नमस्कार. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ते म्हणजे आता रत्नपारखींच्या घरी धर्माधिकारी आलेला असतो आणि तो म्हणतो कुठे आहे कुठे आहे राघव रत्नपारखी? तेव्हा सिंधू म्हणते काय चाललंय? तेव्हा रुक्मिणी म्हणते काय चाललंय तुमचं, तुम्हाला कळतं का? राघव एकतर तुम्हीच राघवला जेलमध्ये टाकलेला आहे. तेव्हा रत्नपारखींना धर्माधिकारी म्हणतो हो, तुमचा मुलगा तर आरोपी आहेच आहे, त्याचबरोबर तुमची आता सूनही आरोपी आहे. तेव्हा रुक्मिणी म्हणते काय बोलताय तुम्ही? तेव्हा तो म्हणतो हो बरोबर आहे, कारण तुमची सून ही तुमच्या मुलाला मदत करत आहे आणि एखाद्या आरोपीला मदत करणारा व्यक्ती देखील आरोपीच असतो, ही गोष्ट माहीत नाही आहे का तुम्हाला? रुक्मिणी म्हणते खरं सांगायला गेलं तर राघव एक I P S officer आहे आणि राघव कधीच चूक करणार नाही आहे आणि तुम्ही म्हणता तसं तर तो कधीच करणार नाही, कारण तो एक व्यवस्थितपणे आणि प्रामाणिकपणे काम करणारा व्यक्ती आहे. तेव्हा धर्माधिकारी म्हणतो मला ते काही माहीत नाही आहे, पण राघव रत्नपारखी फरार झालेला आहे आणि त्याला तुमच्या सुनेने मदत केलेली आहे. तेव्हा रुक्मिणी म्हणते काय पुरावा आहे तुमच्याकडे? तोपर्यंत तिथे सिंधू येते. सिंधू म्हणते काय बोलता तुम्ही, कळतंय का तुम्हाला? तो म्हणतो हो, कुठे लपवून ठेवले सांग राघवला. तेव्हा सिंधू म्हणते राघवला लपवून ठेवले, राघव तर तुमच्यासोबतच होते, तुम्ही सांगा तुम्ही कुठे लपवून ठेवले त्यांना? तेव्हा धर्माधिकारी म्हणतो बास झालं, हे नाटक खूप झालं. आता तो म्हणतो माझ्याकडे पुरावा आहे. रुक्मिणी सिंधू यांना सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. पुरावा आहे म्हणजे काय? आता धर्माधिकारी त्याच्यासोबत एक हवालदार घेऊन आलेला असतो. तो त्या हवालदाराला म्हणतो सांग, हीच होती ना ती बाई, तीच नर्स होती नाही? तेव्हा हवालदार आता सिंधूकडे बघू लागतो. सिंधू आता खूप घाबरलेली असते, कारण जर का हवालदाराने ऐनवेळी जर का सांगितलं की हा हीच ती व्यक्ती होती जी राघवला घेऊन गेली, तेव्हा हवालदार सिंधूकडे बघू लागतो. हवालदार म्हणतो नाही, या त्या नव्हत्या. तेव्हा सिंधूचा कुठे जीव भांड्यात पडतो. तेव्हा धर्माधिकारी म्हणतो काय, हे ती नाही आहे, कसं शक्य आहे? तेव्हा तो म्हणतो हो, मी त्या बाईचा चेहरा कधीच विसरू शकत नाही आहे, पण नक्कीच ह्या त्या नाही आहेत. तेव्हा धर्माधिकारी म्हणतो नीट बघ. तेव्हा तो हवालदार म्हणतो अहो सर, मी खरंच नीट पाहिले, ह्या त्या नाही आहेत. आता धर्माधिकारीला मात्र कळतच नसतं. आता धर्माधिकारी म्हणतो असं कसं शक्य आहे? तेव्हा तो म्हणतो एक मिनिट. आणि तो आता जिन्याकडे जातो. जिन्यावरती तिथे फोटो लावलेले असतात, त्यामध्ये एक मधूचा फोटो असतो. तो हवालदार त्या मधूच्या फोटोकडे बोट करतो आणि म्हणतो या या त्या होत्या. तेव्हा धर्माधिकारी म्हणतो काय काय बोलतो कळते का तुला, कसं शक्य आहे हे? तेव्हा सिंधू म्हणते का का शक्य नाही आहे, कसं शक्य आहे म्हणजे? तेव्हा रुक्मिणी म्हणते अच्छा, म्हणजे मधूचं भूत आलं होतं आणि मधूचं भूत राघवला त्याच्यासोबत घेऊन गेले का? धर्माधिकारी म्हणतो काही नको बोलूस तू. तो हवालदार म्हणतो पण खरंच सांगतोय मी, ह्याच त्या होत्या फोटोत ज्या आहेत ना त्याच घेऊन गेलेत. आता धर्माधिकारी म्हणतो कसं शक्य आहे, पण ती तर मधूमध्ये काय झालं, ती तर काय, वाक्य पूर्ण करा ना. धर्माधिकारी आता काहीच बोलत नाही. आता धर्माधिकारी खूप चिडलेला असतो, पण मधू मात्र खूप सिंधू मात्र खूप शांत असते, कारण तिला काही करून राघवला याच्या तावडीतून वाचवायचं असतं. धर्माधिकारी त्याच्यासोबत पोलीस घेऊन आलेला असतो आणि तेव्हा तो म्हणतो पोलिसांना अख्ख्या घरात शोधून काढा, कुठेतरी घरातच लपवून ठेवलं असणार आहे त्याला, बाकी कुठे तर लपवून ठेवणार नाही आहेत. आणि आता राघव तिथंच एका ठिकाणी लपलेला असतो आणि राघव हे सगळं बोलणं ऐकत असतो. आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे आता पोलीस अख्ख्या घरभर सगळीकडे शोधू लागतात, पण सगळीकडे शोधून देखील राघव कुठंच सापडत नाही. तेव्हा पोलीस म्हणतात कुठंच सापडत नाही आहे, सगळीकडे वरती खाली सगळीकडे शोधून झालेलं असतं, पण राघव सापडत नाही आहे. यामुळे आता धर्माधिकारीची चिडचिड होत असते. तो म्हणत असतो कुठं लपवून ठेवले, बरं बोलाने कुठं लपवून ठेवलं ते सांगा राघवला. तेव्हा सिंधू म्हणते आता हाच प्रश्न मी तुम्हाला विचारते, कुठे घेऊन गेले तुमची मधू माझ्या राघवला सांगा. आणि खरं मधू जिवंत आहे का? कारण जर का मधू मधूला यांनी पाहिलं असेल तर मात्र नक्कीच मधू जिवंत आहे, मग हे सगळं खोटं नाटक कशासाठी? आता धर्माधिकारी शांत बसतो. तो म्हणतो माझ्या कामात अडथळा आणू नका. आणि तेव्हा सिंधू म्हणते का माझ्या राघवला कुठे लपवून ठेवलं सांगा ना, त्यांच्या जीवाला काही बरं वाईट तर झालेलं नाही आहे ना, त्यांच्या जीवाला धोका नाही आहे ना, तसं काही झालं तर बघा मी तुम्हाला सोडणार नाही आहे, असं म्हणून सिंधूच आता धर्माधिकारीला धमकी देत असते. मधू घरातले सगळेजण हे सगळं पाहत असतात. रुक्मिणी राजश्री देवाकडे प्रार्थना करत असतात की काहीही होऊ देत, हा एकदाचा इथून निघून जाऊ देत, कारण एकदाचा हा निघून गेला की राघवचा जीव थोडासा भांड्यात पडेल, म्हणजे राघवला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आता आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे काय चाललंय नक्की हे कोणालाच कळत नसतं. धर्माधिकारी खूप चिडचिड करत असतो कारण त्याला राघव मिळत नाही आहे आणि सिंधू मात्र मुद्दामून त्याला मध्ये मध्ये बोलत असते, काय झालं, कुठे आहेत माझे राघव सांगा मला, राघवला कुठे घेऊन गेला तुम्ही आणि कुठे लपवून ठेवले त्यांना, जर का त्यांना काही झालं तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही आहे, असं म्हणून मुद्दामून सिंधू धर्माधिकारीला चिडवत असते. त्याचबरोबर आता अख्खं घर शोधून होतं पण कुठेही राघव दिसत नाही आहे, त्यामुळे धर्माधिकारीला कळत नसतं. त्याचं अचानक लक्ष जातं ते हॉलमधल्या एका पेटी पेटीकडे. तो त्या पेटीच्या साईड पेटीच्या बाजूने जायला निघतो. तेव्हा घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, कारण कदाचित त्या पेटीमध्ये राघव लपवून ठेवलं राघवला यांनी लपवलेलं असतं. आता तो त्या पेटीकडे जातो आणि त्या पेटीवरती हात ठेवतो. लगेचच त्याच्या पाठोपाठ पोलीस जातात, रुक्मिणी जाते, सिंधूही जाते. तो म्हणतो या पेटीमध्ये काय आहे? रुक्मिणी म्हणते आमच्या घरातलं सामान आहे. तो म्हणतो ही पेटी उघडा. सिंधू म्हणते हे बघा मी तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही मला माझ्या राघवला मला राघवपर्यंत घेऊन चला, राघवला कुठे लपवून ठेवले ते मला सांगा आणि कुठे घेऊन गेलात तुम्ही राघवला, आणि जर का राघव मिळाले नाही तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही आहे. तो म्हणतो शांत बस आणि तो पोलिसांना सांगतो ही पेटी उघडा. आता सिंधू म्हणते काय उघडायची गरज आहे पेटी, अख्खं घर तर शोधलं ना तुम्ही, घरात तर कुठं तुम्हाला सापडले नाहीत राघव, आता कसे सापडतील, तुम्हाला काय वाटतं या पेटीमध्ये लपवून ठेवणार आहे का आम्ही, आणि एवढं समोर दिसायच्या जागेला. तेव्हा आता धर्माधिकारी वाटतं खरंच एवढा दिसायच्या जागेला तर राघवला नाही ठेवणार, पण तरी देखील तो कोणतीच रिस्क घ्यायला तयार नसतो. आता धर्माधिकारी ती पेटी उघडायला होतो, तर पेटी उघडल्यावरती आता सगळ्यांच्याच सगळ्यांच्याच डोक्यावरती टांगती तलवार उभी असते, कारण जर का त्या राघव तो पेटीमध्ये सापडला तर मात्र काही खरं नाही. पण ती पेटी उघडताच त्या पेटीमध्ये गादी दिसते, गाद्या वगैरे भरलेल्या असतात. तेव्हा धर्माधिकारीचा मात्र सगळा मूड हाफ झालेला असतो. त्याला वाटत असतं या पेटीमध्ये राघव आहे, पण त्या पेटीमध्ये तर राघव नसतोच.
आता आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे सिंधूमध्ये बघितलंच, अख्खं घर शोधून झालं, इव्हन ही पेटी पण शोधली तुम्ही, पण राघव इथं मिळाला नाही आहे. मग राघव कुठं गेले मला खरं सांगा. आता आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे उद्याच्या भागामध्ये हे सगळं सुरूच असतं. धर्माधिकारी जायला काही घरातून तयारच नसतो. तेवढ्यात टी व्हीला बातम्या लागतात आणि टी व्हीच्या बातम्यामध्ये सांगितलं जातं की I P S officer Raghav Ratnaparkhi यांना ज्या गाडीने घेऊन जात होते त्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये राघव रत्नपारखी यांचा जीव गमावला आहे. आता हे बघितल्यानंतर घरात सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते बघितलं, तुमच्यामुळे तुमच्यामुळे आज राघव माझे मला सोडून गेले आहेत. कुठं कुठं घेऊन गेला होता तुम्ही त्यांना? आणि सिंधू आता धर्माधिकारीवरतीच चिडलेली असते. धर्माधिकारीलाही कळत नसतं की अचानक नक्की असं झालं कसं, राघवच्या राघवला घेऊन जाणारी गाडी त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यात राघवचा जीव गेला. तो काय विचार करणार? याआधी सिंधू आता त्याच्यावरती भरमसाठ प्रश्नांचा खडीमार करते आणि त्याच्यामुळे त्याच्यासमोर एकही प्रश्नाचं उत्तर नसतं. तेव्हा तो तिथून निघून जातो. आता तो निघून गेल्यावरती आपल्याला पाहायला मिळतं की रत्नपारखी कुटुंबाने आता सुटकेचा निश्वास सोडलेला असतो. त्यांना सगळ्यांना आता बरं वाटतं की एकदाचा तो निघून गेला. पटकन सिंधू दरवाजा लावून घेते आणि लगेचच राघवला बाहेर काढण्यात येतं. आता यांनी राघवला लपवून ठेवलेलं असतं. ही गोष्ट रत्नपारखींच्या घराखेरीज बाकी कोणालाही माहीत नसते. हे सगळं कुटुंब एकत्र आलेलं असतं, कारण राघवला खोट्या आरोपाखाली मधूने आतमध्ये टाकलेलं आहे. आता मधूचं सगळं सत्य वरती आणायचं, उघड आणायचं म्हणून हे सगळं केलेलं असतं. आता राघवचा अपघात झाला ही गोष्ट मधू ही व्हिडिओमध्ये पाहते. मधूला खूप राग येतो. मधू डायरेक्ट हातातला फोन फेकून देते. मधू म्हणते हे सगळं सिंधू तुझ्यामुळे होत आहे, तुझ्यामुळे माझा राघव मला सोडून गेलेला आहे. आता नक्की मधू हे सगळं बघितल्यानंतर आता कशी वागेल आणि कशी रिॲक्ट करेल, ती अचानक बाहेर येईल का, हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी पाहायला विसरू नका लग्नाची बेडी आणि आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.